गेवराईत पवार नाहीतर पंडित यांच्या सोयऱ्या धोऱ्यांच्या राजकारणाला गेवराईकरांनी स्वीकारल्याचं दिसतंय. विधानसभेत विजयसिंह पंडितांना भरभरून साथ दिल्यानंतर आता नगरपालिकेत पवारांना भरभरून मताचं दान दिलंय. या निवडणुकीत एक गोष्ट घडली जी कधी पोलिसांच्याही मनीध्यानी नव्हती. सोशल मीडियावर एक मेसेज फिरत होता, तो म्हणजे पोलिसांनी अभ्यास केला परळीचा आणि पेपर आला गेवराईचा. लोकांना म्हणायचं होतं की परळीत यावेळी काहीतरी राडा होईल, पण तो राडा झाला गेवराईत. शिवराजे पवार आणि पृथ्वीराज पंडित यांच्यातील तुफान राडा बाळराजे पवार आणि अमरसिंह पंडित यांच्यापर्यंत जाऊन पोहोचला. खरं तर बाळराजे पवार हे एका गुन्ह्यात शिक्षा भोगून परत आलेले आहेत. गेवराईत त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. गेवराईच्या राजकारणात ते नसल्याने 20 वर्ष पोकळी जाणवली. यंदा ते आल्याने ही पोकळी देखील भरून निघाली. पण यावेळचा त्यांचा अवतार अगदी धुरंधर निघाला. त्यांनी निवडणुकीदरम्यान केलेली भाषणं असो नाहीतर कृष्णाई बंगल्यावर घातलेला राडा, त्यांच्याकडे बघून गेवराईकरांना एकच जाणवतंय, बाळराजे पवार म्हणजे घायल हू इसलिए घातक हू. म्हणून तर त्यांनी गेवराई नगरपालिकेत 20 पैकी 18 नगरसेवक निवडून आणले. तर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असलेल्या पत्नी गिताभाभी पवार यांना 5054 मतांनी त्यांनी निवडून आणलं. एकंदरीतच गेवराई नगरपालिकेत पवारांच्या विजयाच्या महत्त्वाच्या बाजू आणि पंडितांचा एवढा दारुण पराभव का याचंच विश्लेषण हा व्हिडिओ. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. गेवराई नगरपालिका गेल्या अनेक वर्षापासून पवार कुटुंबियांच्या ताब्यात आहे. यापूर्वी या पालिकेत माजी आमदार लक्ष्मण पवार हे नगराध्यक्ष राहिलेले आहेत. गेवराईत पवार पंडित यांच्या सोयऱ्या धोऱ्यांच्या राजकीय इतिहासात जनतेनं कधीच तिसऱ्या व्यक्तीला एंट्री दिलेली नाही. कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीला इथल्या जनतेनं अगदी सपाटून मार दिलेला आहे. यावेळी गिताभाभी पवार या कमळ चिन्हावर निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या होत्या. त्यांच्या विरोधात मनोज जरांगे पाटील यांच्या अगदी जवळ असलेले महेश दाभाडे यांच्या पत्नी शीतल दाभाडे ह्या उभ्या होत्या. गेवराई आणि अंतरवाली यांच्यातील अंतरही काही फार दूर नाही. जरांगे पाटलांनी इशारा देऊन पापणी लावण्याच्या आत त्यांचे पडसाद गेवराईत उमटतात. पण या निवडणुकीत जरांगे पाटलांची भूमिका दिसून आलेली नाही. पण दुसऱ्या बाजूला जरांगे यांच्यावर टीका करणारे लक्ष्मण हाके यांनी मात्र मतमोजणीनंतर फेसबुकवर पोस्ट केली. त्यात ते म्हणतात, गेवराईत करेक्ट कार्यक्रम झालाय, सर्व गेवराईकरांचे आभार. दुसऱ्या एका पोस्टमध्ये ते म्हणतात, इथून पुढच्या काळात सोळंके, पंडित आणि सोनवणे यांना गुलाल लागू देणार नाही. याचाच अर्थ एककडे मराठा समाजाने पंडिताकडे पाठ फिरवली आणि दुसरीकडे ओबीसी मतदार पवारांच्या बाजूने उभा राहिला. या निवडणुकीत लक्षात घेण्यासारखा दुसरा मुद्दा म्हणजे की पवारांनी नगरपालिकेच्या प्रचारात पंडितांना इशारा दिला होता. ते म्हणाले होते, कुणी जर माझ्या कार्यकर्त्याच्या अंगावर आलं तर मी त्याला घरात घुसून मारत असतो. त्यांच्या या इशाऱ्यानंतर शिवराजे पवार आणि पृथ्वीराज पंडित यांच्यात मारामारी झाली. पण या मारामारीत थेट बाळराजे पवार उतरले. त्यांनी प्रचारात जो इशारा दिला तोच खरा करून दाखवला.
कार्यकर्त्यांच्या अंगावर आलं तर मी घरात घुसून मारत असतो. इथे तर स्वतःच्या मुलासोबत प्रकार घडला. त्यामुळे तापट स्वभावाच्या बाळराजेंनी अमरसिंह पंडितांना शोधायला सुरुवात केली. त्यासाठी ते गेवराईत कृष्णाई बंगल्यावर पोहोचले. तिथे त्यांनी अमरसिंह पंडित यांचे PA अमृत डावकर यांना बेदम मारहाण केली. कदाचित या बंगल्यात अमरसिंह पंडित सापडले असते तर मोठा अनर्थ घडला असता, असे पंडित समर्थक सांगत आहेत. या घटनेनंतर पवार किंवा पंडित या दोघांनीही परस्पर फिर्यादी देणं टाळलं. पण पंडितांनी पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवत पवारांवर कारवाईची मागणी केली. पंडित स्वतःवर आल्यावर देखील तक्रार देऊ शकत नसतील तर आपल्या सामान्य कार्यकर्त्यांचं काय, असं म्हणून देखील सामान्य कार्यकर्ता थोडा मागे सरकला. पंडितांना कार्यकर्त्यांना बळ द्यायचं म्हणून पोलिसांना पुढं केलं. पोलिसांनी बाळराजे पवार यांना अटक करीत पंडितांचे समाधान केले. परंतु इकडं पंडित आणि पवार यांच्या दोन्ही मुलांवर 2 दिवसांच्या हद्दपारीची कारवाई केली. या सगळ्यात गेवराईकरांमध्ये एक संदेश गेलाय, तो म्हणजे पवार धुरंधर आहेत, ते कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहतात. मतदाना दिवशीचा तो राडाच खरं तर पवारांना विजयापर्यंत घेऊन गेलाय. तिसरा मुद्दा प्रामुख्याने चर्चेत आहे, तो म्हणजे आमदार लक्ष्मण पवार यांनी आपल्या 10 वर्षाच्या कार्यकाळात केलेली विकास कामे. त्यापूर्वी गेवराई मतदारसंघात एकाही गावात जायला रस्ता नव्हता, पण पवारांनी अनेक गावातील रस्ते दर्जेदार बनवले. आजही हे रस्ते चांगले आहेत. गेवराई शहरात देखील त्यांनी सिमेंट रस्ते बनवले. शहरातील नाट्यगृह, जलतरण तलाव, पैठण ते गेवराई पाणीपुरवठा योजना, अतिक्रमणधारकांना PTRचे वाटप, बाजारतळाची उभारणी, तिथे शौचालयाचे बांधकाम, 2000 कुटुंबांना मिळवून दिलेला घरकुलाचा लाभ, अनेक मंदिरांमध्ये बांधलेले सभागृह, मुस्लिम कब्रस्तानांसाठी संरक्षण भिंती बांधणे, बौद्ध विहार, खेळाडूंसाठी बॅडमिंटन कोर्ट, व्यापारी संकुल अशी अनेक विकास कामे त्यांनी केलेली असल्याचे मतदारांनी पवारांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला. तर चौथा मुद्दा गेवराईकरांना भावला, तो म्हणजे स्वतः गिताभाभी पवार याच नगराध्यक्ष म्हणून उमेदवार आहेत. गेवराईच्या राजकारणाची खडानखडा माहिती असलेल्या गिताभाभी आहेत. त्या तुलनेत शीतल दाभाडे यांचा जनसंपर्क कमी पडला. पंडित कुटुंबातील महिलांचाही गेवराईत जनसंपर्क नसतो, त्या फक्त प्रचारात गेवराईत दिसतात. मात्र गिताभाभी सदैव गेवराईतील महिला, मुली, सामान्य नागरिकांच्या संपर्कात असतात. पंडित कुटुंबाला बीडमध्येही सत्ता पाहिजे, गेवराईतही सत्ता पाहिजे, हे गेवराईच्या मतदारांना रुसलेलं दिसत नाही. त्यामुळे गेवराईकरांनी इथली नगर परिषद गीताभाभीच्या ताब्यात देण्याचा चंगच बांधला होता. त्यामुळे देखील पंडितांना गेवराईत कसलंच यश मिळालेलं नाही. बाकी गेवराईच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? गिताभाभी पवार यांना मिळालेल्या यशात आणखीन काय काय कारण आहेत? पंडित नेमकं कुठे चुकले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. karyarambhवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. karyarambh digital या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. धन्यवाद.